नाही नाही नाही, तुम्हाला वडाला मी टेन्शन नका घेऊ.
नाही थांब.
चांगलं आहे का रे ते? चांगलं आहे
बाकीच्या हप्त्याने माझा लई पोट दुखतो, विचार करा.
कसं?
काय विषय नाही रे.
चांगलं आहे का पप्पा पाणी? का रे पप्प्या,
नॅचरल एकदम.
नॅचरल आहे का?
वरून एखादी वरून एखादी बॉटल दे ना.
अहो ती बॉटल घे ना भाऊ.
ते तिथं बाटली म्हाताऱ्या
ती बॉटल घे ना. कोणती?
म्हाताऱ्यांच्या ते बाटल्या पडेल, त्या बाटल्या द्यावा ना मा आजी माऊ बाबा. नाही तर वरून एखादी तर खाली बाटल चांगली बघ पडेल.
व्हिडिओ काढ आपला.
कुठं? ए थांब, मा माझं चालू आहे आपला व्हिडिओ.
कर.
त्या माझा नाही तरी पण मी बघतो तिकडे बॉटल वगैरे.
बॉटल बघ.
इश्क है ये इश्क है इश्क है.
तेव्हा मी पुरा बस झाला यायला पाहिजे.
हो मी इथं वरती बॉटल बघतो, थांब.
थांबू का बाबा?
पप्प्या, अरे नाही म्हणे बॉटल. हो येऊ का खाली मी?
अरे ऐक ना बघ आपली.
ए पप्प्या, चढता येईन का मला? बघू तर पहिले.
अरे ऐक ना, ऐक ना, मी चाकू जोड बरोबर तिथे एखादी बॉटल पडलं असेल, ती बॉटल घेऊन ये ना.
कुठं?
वर नाही एखादी एक बाटल्या नाही.
अरे इथं खाली पडलेली बॉटल खाली मध्ये.
हा मग आण ना एखादी.
हा उतरायला मला उत
अरे तिकडे नाही रे, वर जा ना पुढं.
कुठं? त्या पुढं साईडला.
व्हिडिओ चालू ना.
आता बंद करतो. नीट काढ एकदम, पुरा यायला पाहिजे. पुरा येतो ना?
पुरा येतोय दोन्ही व्हिडिओ मध्ये पुरा येतोय तो.
अ मी का म्हणतोय पप्प्या, पुढून मी
पंधरा सेकंदचा घ्या. हा
याच्यात चाललंय बरं का तिकडनं.
बघतो.
करू चालू.
चालू कर, चालू.
थांब पप्प्या, ती बॉटल चांगली का मध्ये पडलेली?
हम्म.
नाही का? खराब आहे का ती? अय जा मागं बघ ना किती बॉटल पडल्या पप्प्या.
बंद करा.
अय पप्प्या, ती बघ ती बॉटल बघ त्या मागं.
वही वही.
सगळे चार पाच तीन बॉटल पडल्या ना, मला बॉटल दुसरे जांभला लावता तुम्ही.
ठीक आहे.